स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठातील मेगा जॉब फेअरला चांगला प्रतिसाद. स्टार दीक्षांत समारंभामध्ये राज्याची उच्च व तंत्रज्ञान शिक्षण मंत्री मा ना चंद्रकांत दादा पाटील यांच्या हस्ते नोकरीचे आदेश देण्यात येणार आहेत. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ आणि पुणे येथील एस्पायर नॉलेज स्किल्स कंपनीतर्फे आज सप्टेंबर 13 रोजी मेगा जॉब फेअर घेण्यात आला आणि भर पावसातही बेरोजगार तरुणांनी या जॉब फेअरला उपस्थिती लावून चांगला प्रतिसाद दिला. संपूर्ण महाराष्ट्रातून बेरोजगार विद्यार्थी मुलाखतीसाठी येथे आले होते. 30 कंपन्यांच्या प्रतिनिधींनी विद्यार्थ्यांच्या मुलाखती घेतल्या. जवळपास 2000 विद्यार्थ्यांनी मुलाखती दिल्या व निवड झालेल्या विद्यार्थ्यांना येणाऱ्या 20 सप्टेंबर रोजी दीक्षांत समारंभामध्ये महाराष्ट्र राज्याची उच्च व तंत्रज्ञान शिक्षण मंत्री मा ना चंद्रकांत दादा यांच्या हस्ते नियुक्ती आदेश देण्यात येणार आहेत, असे विद्यापीठाचे कुलगुरू डॉ मनोज चासकर यांनी कळविले आहे. या जॉब फेअरमध्ये छत्रपती संभाजीनगर, पुणे, मुंबई, नाशिक, नांदेड आणि हैदराबाद येथील जवळपास 30 कंपन्यांनी सहभाग घेतला होता. आयटीआय, 12वी पास, पदवीधर, पदव्युत्तर, डिप्लोमा, इंजिनिअरिंग इत्यादी अभ्यासक्रमांमधील विद्यार्थ्यांनी मुलाखती दिल्या. परदेशी भाषा अवगत असलेल्या विद्यार्थ्यांना तर भारताबाहेरील नोकरीचे संधी या फेअरच्या माध्यमातून देण्यात आल्या आहेत. यापुढे वर्षातून दोन वेळा जॉब फेअरचे आयोजन विद्यापीठामध्ये करण्यात येणार आहे, असा सामंजस्य करार पुणे येथील एस्पायर नॉलेज अँड स्किल्स कंपनीसोबत करण्यात आला आहे. ज्या विद्यार्थ्यांना या जॉब फेअरमध्ये नोकरी मिळाली नाही, त्यांच्याकडून विविध आवश्यक ते ऑनलाईन कोर्स करून घेण्यात येणार आहेत व त्यांना पुढील मुलाखतीसाठी तयार करण्यात येणार आहे. विद्यार्थ्यांनी नोकरी लागण्यासाठी व स्वतःच्या पायावर उभारण्यासाठी संपूर्ण मदत विद्यापीठातर्फे करण्यात येणार आहे, असेही कुलगुरू डॉक्टर चासकर यांनी यावेळी सांगितले. यावेळी विद्यापीठाचे प्रकुलगुरू डॉक्टर अशोक महाजन, एस्पायरचे संचालक संजय गांधी, माव्य परिषद सदस्य डॉक्टर DN More, Narayan Chaudhari, अधिसभा सदस्य दीपक मोरतार, अधिष्ठाता MK Patil, doctor DM Khandare यांची प्रमुख उपस्थिती होती. या मेगा जॉब फेअरला यशस्वी करण्यासाठी समन्वयक doctor Shashikant Dhawale, training and placement officer doctor Balaji Mudholkar, doctor Krishna Chaitanya, doctor Yogesh Lolge, doctor Archana Sable, doctor Nitin Darkunde, doctor Rajkumar Moon, जनसंपर्क अधिकारी डॉक्टर अशोक कदम यांनी परिश्रम घेतले आहेत.
नमस्कार, मी कुलगुरू डॉक्टर मनोहर चासकर, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ. आज दिनांक 13 सप्टेंबर रोजी विद्यापीठाच्या वर्धापन दिनाच्या पार्श्वभूमीवर आपण या ठिकाणी जॉब फेअर किंवा रोजगार मेळावा आयोजित केलेला आहे. हा रोजगार मेळावा आयोजित करत असताना ॲस्पायर स्किल नॉलेज ही जी कंपनी आहे, त्यांच्या समवेत टायअप करून आपण हा केलेला आहे.
त्या ॲस्पायर कंपनीचं काम पाहणारे आमचे मित्र श्री संजय गांधी यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं एक चांगल्या चांगल्या वेगवेगळ्या कंपन्या, अशा 40 ते 45 कंपन्या या ठिकाणी त्यांनी उपलब्ध करून दिल्यात. त्यामध्ये Amazon, Tata, TCS, Godrej, pharma, IT ह्या वेगवेगळ्या कंपन्या करत असताना मी एक 1.25 वर्षापासून या विद्यापीठाचा कुलगुरू म्हणून पदभार स्वीकारला आणि माझं असं लक्षात आलं का खरी या मराठवाड्याच्या माझ्या परिक्षेत्रातील विद्यार्थ्यांची गरज काय, तर मेन म्हणजे ह्यांना नोकरीची गरज आहे आणि ह्या नोकरीसाठी 12वी पास किंवा ग्रॅज्युएट झालेले बहुसंख्य माझे तरुण जे आहेत ते नोकरीच्या प्रतीक्षेत आहेत. काही या जिल्ह्यातील तरुण हे कॉम्पिटेटिव्ह एक्झामसारखे साठी प्रयत्न करतायत, पण तिथं जागा फार कमी आहेत. परंतु या विद्यार्थ्यांना दुसरंही क्षेत्र आहे, हे म्हणजे उद्योग जगतामध्ये आपला ठसा उमटवण्याचं. आणि असं लक्षात आलं की हे सगळे विद्यार्थी जे आहेत मराठवाड्यातले, याच्यामध्ये प्रतिभा आहे, प्रतिभावंत विद्यार्थी आहेत, ह्यांच्यामध्ये कष्ट करण्याची क्षमता आहे. आणि म्हणून मी संजय गांधींशी बोललो आणि त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी रोजगार मेळावा आयोजित केला. याचं वैशिष्ट्य म्हणजे या रोजगार मेळाव्यामध्ये भारतातच नव्हे पण भारताच्या बाहेरसुद्धा संधी उपलब्ध करू दिल्या जाणार आहेत. ज्या विद्यार्थ्यांनी जर्मन, जापनीज, फ्रेंच, स्पॅनिश या भाषेमध्ये काही कोर्स केले असतील तर या विद्यार्थ्यांनासुद्धा बाहेरच्या देशामध्ये संधी उपलब्ध करून देण्याचं संजय गांधींनी सांगितलेलं आहे आणि त्याप्रमाणे त्यांनी इथं एक स्टॉलसुद्धा लावलेला आहे. हा एक विशेष महत्त्वाचा. या उपक्रमासाठी माझ्या विद्यापीठाच्या संकुलांमध्ये मी प्रत्येक ठिकाणी एक प्लेसमेंट ऑफिसर नेमला आणि गेल्या 2-3 महिन्यापासून काही प्रमाणामध्ये या विद्यार्थ्यांना सॉफ्ट स्किल ट्रेनिंग द्यायचाही प्रयत्न केला. परंतु मला ह्या चारही जिल्ह्यामध्ये पोचता तितकं आलं नाही आहे, त्या विद्यार्थ्यांनाही द्यायला पाहिजेत. आज या रोजगार मेळाव्याच्या निमित्तानं 5600 रजिस्ट्रेशन झालेली आहेत आणि या रजिस्ट्रेशनपैकी जवळजवळ 5000 जॉबच्या संधी अवेलेबल आहेत. संधी अवेलेबल आहेत, पण माझे विद्यार्थी किती ह्या संधी किती जणांना मिळती हाही त्याच्यामध्ये प्रश्न आहेत. ज्या विद्यार्थ्यांना मिळणार त्यांचं मी कौतुक करणार, अभिनंदन करणार, पण ज्यांना मिळणार नाही त्याच्यासाठी गांधींबरोबर टायअप करून या विद्यार्थ्यांना ऑनलाईनही काही कोर्सेस देता येतात का भविष्यामध्ये, तेही माफक दरामध्ये द्यायचा प्रयत्न होईल. आणि निश्चितच असे जर 2-3 मेळावे जर झाले विद्यापीठामध्ये पुढे भविष्यामध्ये, तर मला वाटतं माझ्या या 4 जिल्ह्यातील विद्यार्थ्यांच्या जॉबच्या ज्या काही ऑपॉर्च्युनिटीज आहेत त्या थोड्या प्रमाणामध्ये विद्यार्थ्यांना एक चांगली संधी होईल. हा विद्यार्थी पुण्या मुंबईमध्ये जाईल, महाराष्ट्रात इतर ठिकाणी जाईल आणि याला एकदा संधी दिली हा विद्यार्थी या संधीचं सोनं करेल असं आम्हाला वाटतं. आणि खूप चांगला प्रकारचा प्रतिसाद मिळाला आहे. इतके विद्यार्थी आलेले आहेत आणि 2 वर्षापासून, 3 वर्षापासून, 4 वर्षापासून हे विद्यार्थी हे नोकरीविना आहेत आणि म्हणून आज एवढी गर्दी झालेली आहे. आणि ह्याचं सगळं श्रेय माझ्या पत्रकार बांधवांना, वार्ताहरांना जातं, कारण त्यांनी गेल्या 8 दिवसामध्ये चांगल्या प्रकारे याचं जाहिरात केली, विद्यार्थ्यांपर्यंत पोचले आणि म्हणून एवढे विद्यार्थी आलेले आहेत. पुन्हा एकदा आम्ही सगळ्यांचा खूप खूप धन्यवाद देतो सगळ्या पत्रकारांना आणि पालकही आलेले आहेत. काही मी पालकांशीही बोललो, विद्यार्थ्यांशीही बोललो, तर त्यांच्या समस्या निश्चितच बरोबर आहेत. पण कुलगुरू या नात्यानं जेवढं या मराठवाड्याच्या विद्यार्थ्यांना देता येईल माझ्या संपूर्ण टीमला ह्या टीम देत राहील. आणि हे सगळं जे श्रेय जातं हे सगळं स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठातील माझे सगळे संविधानिक अधिकारी, माझे सगळे वेगवेगळे अधिकार मंडळाचे सन्माननीय सदस्य, ह्यांच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे हे सगळं शक्य होतं, एवढं सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.
माझं नाव Sanjay Gandhi, Aspire Knowledge and Skills India Private Limited. 27 वर्ष आम्ही स्किल डेव्हलपमेंटमध्ये काम करतो आहे. आदरणीय व्हाईस चान्सलर चासकर सरांनी जेव्हा ही कल्पना मांडली तेव्हा मी म्हटलं मीही खेडेगावातून आलेलो आहे, तर आपण निश्चितपणे एक जॉब फेअर घेऊया आणि आत्ता एक्झिस्टिंग मुलांमध्ये पहिला इंटरव्ह्यू घेऊन दे, किती लोकं सिलेक्ट होतात ते बघू, शॉर्टलिस्ट होतात ते बघू आणि उरलेल्या मुलं का रिजेक्ट झाली, कुठल्या स्किल्समुळे रिजेक्ट झाली यावर काहीतरी आपण रिसर्च करू आणि त्या पद्धतीने ते स्किल प्रोग्राम आपण ऑनलाईन पद्धतीने किंवा ऑफलाईन पद्धतीने जसं शक्य असेल तसं आपण माफक दरात इथे चालू करूया. मला एक गॅरंटी आहे की जेव्हा खेडेगावातली मुलं असतात तेव्हा ते ॲज पर कंपनी रूल्स ते मोल्ड होतात, त्यांची जिद्द चांगली असते, त्यांना अपॉर्च्युनिटीज कधी कधी कमी असतात. त्या निमित्ताने इथे अपॉर्च्युनिटीज चांगल्या उपलब्ध करून दिलेल्या आहेत. अतिशय चांगल्या पद्धतीने रिस्पॉन्स मिळालेला आहे. जसं सगळं श्रेय या विद्यापीठाला जातं आणि मला असं वाटतं की आज शॉर्टलिस्टिंगची लिस्ट एक चांगली मोठी तयार होईल, एवढं गॅरंटी देतो.